नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. आपल्या विषय तुम्ही पाहिलाच असेल, विषयाकडे जाऊया. तत्पूर्वी सध्या जे आपल्या भारतामध्ये वातावरण आहे ते निवडणुकीचं वातावरण आहे. लोकसभा निवडणुका हे चालू आहेत आणि त्याच्यात सर्वत्र गाजावाजा चालू आहे. प्रत्येकजण आपापल्या परीनं विचारविनिमय करत असतं, काही चर्चा करत असतात. कारण देशामध्ये आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्यासमोर तसा उमेदवार नाही, त्यामुळे थोडे इकडे थोडे तिकडे असं सर्वांचं बातचीतीमधून ऐकायला मिळतं. तुम्हीही ऐकतच असाल न्यूज चॅनलमध्ये किंवा काय. आपल्याला काय माहिती आहे का मित्रांनो, प्रत्येक वेळी आपण जे पाहतो ना, म्हणजे डोळे पाहतात परंतु बघत नाहीत बरं का मित्रांनो. डोळ्यांना सर्व काही दिसतं पण ते बघत नाही आहेत. मेंदू पाहतो मित्रांनो, जो बघतो तो मेंदू बघतो. त्यामुळे आम्हाला समोर काय वाढून ठेवलं किंवा आमच्यासमोर काय आहे किंवा भविष्यामध्ये काय आहे हे आम्हाला समजत नाही आहे मित्रांनो. आणि बुद्धीमध्ये तेवढी समज असेल तरच ते आपल्याला दिसून येतं. कारण मित्रांनो बरेचसेच अपेक्षा, कारण प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत. कारण पंतप्रधानाकडून अपेक्षा का नसणार आहेत? भारत देशाची वाटचाल ही कशी असणार आहे, येत्या काळामध्ये काय असणार आहे, कामगारांचे प्रश्न कसे असणार आहेत, हे सर्व काही सर्वांना भिडत असतात. माझा एक मित्र होता आणि तो म्हणला, अरे त्यावेळेस मोदी साहेब काही येणार नाहीत आणि आले तर काय करणार आहेत? म्हणलं एक नक्की सांग, <laughs> येणार नाहीत का येणार आहेत? हा म्हणले आले तर मग ते हे करतील का, ते ते करतील का? मग मी त्याला विचारलं, मित्रा म्हटलं तू मोदी साहेबांना वोट केलेस का, मतदान केलेलं आहेस का तू? नाही. म्हणलं बघा हे असं आहे, मतदान केलं नाही त्यांचंसुद्धा मित्रांनो अपेक्षा, त्यांच्यासुद्धा अपेक्षा ह्या आहेतच. असो, तर हा झाला भाग मित्रांनो, पाहण्याचा दृष्टिकोन आपला कसा असेल तो. आणि सध्या आणखीन एक वातावरण आहे ते म्हणजे I P L. <laughs> I P एलचं असं वातावरण आहे ना मित्रांनो, सगळीकडं ड्रीम्स इलेव्हन्स आणि काय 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 इतकं म्हणजे आपल्या लोकांना त्याच्यामध्ये गुंतवून टाकलेलं आहे आणि सगळेजण गुंतलेले आहेत त्याच्यामध्ये. ड्रीम्स इलेव्हन असेल काय आणि काय असेल, त्या I P एलच्या मॅचेस लावणे आणि हे सगळं काय करणं. खरं वास्तविक पाहता कोणी काही करावं हा त्याचा भाग आहे, परंतु आपण आपल्या येणाऱ्या जे काय आपली इन्कम असेल त्याची गुंतवणूक कशामध्ये करायला पाहिजे. आपण ते गुंतवणूक केल्यानंतर त्याच्यातून आपण मिळणार काय आहे, ठोस असं मिळणं काय आहे का, तर त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करावी. बरेचसेच लोक गुंतवणूक करतात. आज शेअर मार्केटमध्ये सुद्धा आपले काही सुरक्षा रक्षक आहेत तिथे गुंतवणूक करतात.
आणि काही सोन्यामध्ये काही लोक गुंतवणूक करतात. असे प्रत्येक ठिकाणी लोक गुंतवणूक करत असतात मित्रांनो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आम्हाला या सर्व काही गोष्टी माहीत आहेत का? तुम्हाला माहीत आहेत का? आपण सुद्धा हळूहळू ह्या गोष्टी माहिती करून देऊया आपल्या सुरक्षा रक्षकांना आणि त्याच्यामध्ये आणखीन इम्प्रूव्ह करूया. तुम्हाला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. कारण काय माहिती आहे का आपल्याला ना मित्रांनो, आपण पाहत नाही आहे किंवा त्या गोष्टीचा विचार करत नाही आहे असं होतं. कारण बुद्धी हे त्या प त्या पद्धतीने आपली चालत नाही. एखादं उदाहरण देतो तुम्हाला. पेलेला माणूस असतो ना, पेलेला माणूस पेलेल्या माणसाला म्हणजे तो स्वतःच इतका हे होऊन झालेला असतो. चालताना बघा कसा पाऊल ठेवते, एक पाऊल असा, एक पाऊल असा. हे बुद्धी सांगते मित्रांनो, त्याला झालेली नसते. <laughs> बुद्धी सांगते तुला झाले जरा जपून चाल. सर्व काय आपला हितखेळ आहे मित्रांनो, ह्याचा विचार करा. आमचे साहेब नेहमी सांगत असतात की शंभर ग्रॅम तुमचा जो आहे तो जागा करा. आपला जो शंभर ग्रॅम आहे ना तो जरा जागा करा. वेगवेगळ्या दृष्टिकोनातून आपण पाहण्याचा आपला बदल झाला पाहिजे. आपल्याला भविष्यामध्ये काय केलं पाहिजे, आपल्या कुटुंबासाठी काय केलं पाहिजे, मुलाबाळांच्यासाठी काय केलं पाहिजे, हा विचार आपण करतो आणि सर्वजणच करतात. परंतु जर आणखीन वेगळं काही त्याच्यामध्ये करता येतं आहे का हे पाहण्याकरता आपल्याला बऱ्याचशाच गोष्टी आहेत. जर माहिती नसेल तर आपल्याला ते चॅनलमध्ये घ्याव्यात का आणि आपल्याला तशी माहिती आपल्या सर्वांना तशी द्यावीत का, अशी काय अपेक्षा असेल तर आपल्याला मित्रांनो तुम्ही नक्कीच आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. चला तर आपला विषय जो आहे तो आपल्या विषयाकडे जाऊया. आहे आपल्या सुरक्षा रक्षक, आपले जे काही सुरक्षा रक्षक आहेत, आता परेड चालू आहे. एक मे म्हणलं की कामगार दिन आणि कामगार दिनानिमित्त दादर या ठिकाणी आत्ताच मध्यंतरी सुरक्षा रक्षक मंडळाने एक नोटिफिकेशन एक जा हे केलं होतं आणि त्याच्यामध्ये सर्वांनाच आलं असेल ते नोटिफिकेशन. त्याच्यामध्ये आपल्याला परेडसाठी काही म सुरक्षा रक्षक हवे आहेत आणि त्या परेडमध्ये त्यांना किती तास परेड करावं लागेल, काय वेळ असेल त्यांना, त्यांना भत्ता कसा असेल, त्यांच्या नाश्त्याचं वगैरे काय आहे का, तर या सर्व बाबी त्याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत मित्रांनो. तुम्ही तुमच्या प्रत्येक ॲप्समध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. माझ्याकडे स्क्रीनशॉट असेल तर तुम्हाला मी हे दाखवीनच त्याच्यामध्ये. परंतु आपल्या सुरक्षा रक्षकांना प्रोत्साहन द्यायचं आहे. गेल्या वर्षी योगायोग आला मित्रांनो, गेल्या वर्षी आम्हाला त्या ठिकाणी मला जाता आलं आणि प्रत्यक्षात जे परेड असतात सर्व काही परेड मला पाहायला मिळाली. तिथे आपल्या सुरक्षा रक्षकांची आणि इतर सर्वांचीच परेड जे आहे ते प्रत्यक्षात पाहायला मिळाली. तिथे गेल्यानंतर आपल्या सुरक्षा रक्षकांचा संवाद का साधता आला आणि हे केवळ आपले
आणि सुरक्षा अधिकारी नवनाथ मांढरे.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसकी ये गुलसिता हमारा.
अध्यक्ष अशोक डोके साहेब यांच्यामुळे झालं. त्यांनीच ते पास वगैरे सर्व अरेंज करून आपल्याला त्या ठिकाणी जाता आलं आणि ते सर्व काही आपल्या सुरक्षा रक्षकांची चर्चासुद्धा करता आली.
असं वाद्यांनी वाजवून आपलं हे सारं वातावरण दुमदुमून टाकणारं आपल्या वैशिष्ट्यपूर्ण गणवेशानं आणि विविध आधुनिक वाद्यांनी आपलं आला.
यामध्ये एक नाविन्य असं आहे की मित्रांनो, आपण जे थंबनेलमध्ये तीन सुरक्षा रक्षक दाखवतो ना, ते सुद्धा परेडमध्ये असतात आणि ते त्यावेळेस तिथे आम्हाला भेटले होते, मला खास करून भेटले आणि म्हणले, साहेब हे तुमच्यामुळं आम्ही सगळीकडे आता माहिती झालो आहे की आम्ही कोण आहोत ते. <laughs> आणि आत्तापर्यंत आम्ही माहीतच नव्हतो. आम्ही त्या आपल्या मंडळाच्या जे ॲप्स आहेत त्याच्यावरती दिसायचं, आम्ही तिघांचा फोटो दिसायचा, पण आम्हाला तिघांना असं प्रत्यक्ष कोणी ओळखतच नसायचं. परेडमध्ये असूनसुद्धा त्याची ओळख एवढी जास्त नसायची की ते थोडेफार लोक ओळखायचे. पण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला हे सर्व काही लोक आता ओळखू लागलेले आहेत. आणि त्या ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षकांच्या बाबांनो आपण प्रोत्साहन काय दिलं पाहिजे आपल्या सुरक्षा रक्षकांना. आपले सुरक्षा रक्षक खूपच छान परेड करतात, त्यांचं जे प्रॅक्टिस आहे ते खूप छान प्रॅक्टिस चालू आहे. सध्या ते प्रॅक्टिस करत आहेत. सर्वजण जो नंबर्स आहे तो एक नंबर आला पाहिजे या अनुषंगानेच प्रॅक्टिस करतात. डिसिप्लिनमध्ये आहेत. गेल्या वेळीसुद्धा आम्ही तिथे पाहिलं की डिसिप्लिनमध्ये आपले सुरक्षा रक्षक कसे बसतात, उठतात, चालणं बोलणं हे त्यांचं प्रॅक्टिस केल्यामुळे सर्व काही गोष्टी ह्या समोरून दिसून येतात. आणि यावेळी जर योगायोग आलाच <laughs> गेल्या वेळेसारखा तर नक्कीच यावेळीसुद्धा आपल्या त्या सुरक्षा रक्षकांना आपण भेट देऊ, त्यांना आपल्या चॅनलवरती घेऊ, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. आणि प्रतिक्रिया आपण गेल्या वेळी घेतल्या होत्या, यावर्षीसुद्धा घेऊ, का नाही घेऊ, परंतु यावेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांनी प्रतिक्रिया द्या मित्रांनो. या सर्व सुरक्षा रक्षकात जे काय आपले ट्रेनिंगमध्ये आता सुरक्षा रक्षक आहेत आणि ते परेडमध्ये संपूर्ण सुरक्षा रक्षक तिथे उतरणार आहेत, त्या सर्वांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे. त्यांचं मन एकदम भरून आलं पाहिजे मित्रांनो, छान वाटलं पाहिजे की हां आत्तापर्यंत आम्हाला असं कोणी प्रोत्साहन दिलंच नाही. मंडळात मंडळामधून मंडळाचे अध्यक्ष हे सर्व काही ट्रेनिंग कॅम्पसचे जे काही असतील अधिकारी वगैरे सर्व काही इनामदार साहेब ते पुढाकार घेऊन सगळ्या काही गोष्टी करत असतात. त्याच्यामध्ये सगळी लोकं आहेत मित्रांनो, ते तेवढीच मर्यादित आहेत, परंतु महाराष्ट्रामधून आपल्या सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी परेड करत असतो, सगळे परेड करत असतात, पोलिसांचं असतं, सर्वांचं असतं, सर्व त्या ह्याच्यामध्ये आपले सुरक्षा रक्षकसुद्धा दल तिथं असतं. आणि आपला तो कॅम्प हा उठून दिसला पाहिजे आणि चांगला झाला पाहिजे आणि परेड झाली पाहिजे. त्या एक मे म्हटल्यानंतर मित्रांनो आता उन्हाचे दिवस आहेत, विचार करा गेल्या वर्षीसुद्धा त्या उन्हामध्ये आपले सुरक्षा रक्षक तिथे पहिल्यांदा प्रथम तिथे जाऊन उभं राहावं लागतं, जोपर्यंत जे पाहुणं आहेत ते कोणी असेल ज्यांना बोलवलं असेल, राज्यपाल असतील किंवा मुख्यमंत्री साहेब असतील, हे येऊपर्यंत त्यांना तिथे थांबावं लागतं आणि नंतर ते सर्व काही परेड वगैरे चालू होती तोपर्यंत आपले सुरक्षा रक्षक हलतसुद्धा नाही आहेत, कोणीच तिथं हलत नाही आहे, सर्वांनाच तिथे उभं राहावं लागतं. मग ते ऊन असो काही असो मित्रांनो, मग एवढे कष्ट घेत आहेत ते, आणि या कष्टाला आपण सर्वांनी प्रतिसाद दिला पाहिजे, सर्वांनी त्यांना त्यांचं गुणगान गायलं पाहिजे. आपल्या परीने ते तिथे सर्वजण जातात, आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांच्या मिळून सर्वांच्या महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांच्या प्रतिनिधित्व तिथे करतात असंच म्हणायला पाहिजे. कारण आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचं नाव हे तिथं घेतलं जातं मित्रांनो. आपलं नाव आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचं हे उंच उंच कसं जा गेलं पाहिजे हे आपण नेहमीच प्रयत्न करत आलो मित्रांनो. बाकी ह्या सगळ्या काही गोष्टी आहेतच, म्हणून प्रोत्साहन द्यायला कुठे कमी पडू नका मित्रांनो.
तुम्हाला तुमच्या आपल्या आस्थापनामधले सुरक्षा रक्षक असतील तर त्यांना थोडीशी सूट द्या मित्रांनो, कारण बरेचसेच गो सुरक्षा रक्षक आहेत की ते नाईटसुद्धा करतात. नाईट ड्युटी करून परेडला जायचं असतं मित्रांनो. म्हणजे विचार करा, आपले सुरक्षा रक्षक काय थांबत नाही आहेत, सुट्टी घेत नाहीत किंवा त्यांना आराम दिला जात नाही किंवा त्यांना भरपगारी रजा वगैरे असलं काहीसुद्धा नसतं. त्यांना ड्युटी ही करायचीच आहे आणि ड्युटी करून ते परेड करतात मित्रांनो. त्यामुळे आपल्याजवळ जर आपले असं कोणी सहकार्य असेल तर त्याला मदत करा मित्रांनो. आपल्यासाठी, आपल्या आपल्या सर्व सुरक्षा रक्षक मंडळासाठी किंवा तुमच्या माझ्यासाठी कोणी जर असं करत असेल तर त्याला नक्कीच आपल्याला मदत केली पाहिजे. आपण फुल नाही फुलाचे पाकळे म्हणून आपण आर्थिक मदत नाही आहे, पण अशी काही मदत करू शकतो की त्याला थोडासा रिलीफ देऊ शकतो, त्याला ड्युटीमध्ये सर्व काही गोष्टी आपण ॲडजस्टमेंट करून घेऊ शकतो. असं ॲडजस्टमेंट करूनच सगळेजण येतात सर्व सुरक्षा रक्षक, आणि त्यांनासुद्धा किती छान वाटेल, बरं वाटेल की हां माझ्या सहकार्यांनासुद्धा माझ्याबद्दल काहीतरी वाटतं आणि मला तिथं गेल्यानंतर या सर्वांच्यासाठी काहीतरी करता यावं, काहीतरी करता म्हणजे परेड चांगली करता यावी, ही त्याची जी भावना आहे ना मित्रांनो, ही कुठेतरी आपल्याला जुळवून आणत आहे. आपला जो प्लॅन आहे बेस निर्माण करायचा, त्यालासुद्धा हे एक बेस निर्माण होईल. आपल्यामध्ये एकोप्याची ही जी काही संधी आपल्याला येते ती संधी आपल्याला घ्यायची आहे मित्रांनो. अनेकशे व्हिडिओ आहेत, अनेकशे व्हिडिओमध्ये विषय जे आहेत ते आपल्यासमोर ठेवतोय, वेगवेगळे विषय आहेत ते घेऊनच यायचे आहेत. प्रत्येक सुरक्षा रक्षक हा कमेंट्स बॉक्समध्ये मी नेहमी नेहमी सांगत असतो की मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा पाहिजे प्रथम, आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्यामध्ये व्हिडिओ पहा. प्रत्येक विषयावरती मित्रांनो व्हिडिओज आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पहा आणि जो जर विषय नसेल तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये लिहा किंवा व्हॉट्सअपवरती मला तो मेसेज करा की मित्रांनो हा विषय साहेब तुमच्याकडून राहून गेलेला आहे, तो विषय तुम्ही घ्या. नक्कीच घेऊ मित्रांनो, का नाही घेणार. जाता जाता परत एक वेळ आपली सर्वांना मित्रांनो विनंती आहे की आपली काळजी घ्या. उन्हाळ्याचे दिवस आहेत, येता जाता प्रवासामध्ये सुद्धा मित्रांनो बऱ्याचशाच गोष्टी आहेत की ट्रेनमध्ये कुणाला तर भुरळ येते किंवा आणि काय होतं तर आपल्याजवळ आपण पाण्याची बाटली ठेवतोच. आपल्याकडे काही लोक फर्स्ट एडसुद्धा ठेवतात. आमचे आता सुरक्षा रक्षकांना ज्यावेळेस आम्ही सर्व काही आमची बॉडी चेकअप वगैरे करून घेतलं, त्यानंतर खरोखरच बॉडी चेकअप केल्यानंतर थोडीशी काळजी घ्यावी लागली असे सर्वांनाच वाटायला लागले की हां मी थोडीशी आहारामध्ये ह्या सर्व काही गोष्टी घेतल्या पाहिजेत किंवा खानपान काय आहे ते केलं पाहिजे, मला येता जाता ह्या गोष्टी आमच्या बॅगमध्ये असणे जरुरीचं आहे. फर्स्ट एड आपल्या जवळ असणं जरुरीचं आहे. कधी आपल्याला किंवा आपल्या सहकार्यांना आपल्या बरोबरीने जाताना कुणालाही त्याची जरूरत भासेल मित्रांनो, तिथेसुद्धा आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचं नाव हे नक्कीच उंचवाईल मित्रांनो. असं केल्यानंतर जाता जाता परत एक वेळ आपली काळजी घ्या मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रपरिवारांच्यापर्यंत हा चॅनल जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.